आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. बालनाट्य स्पर्धा म्हणजे लहान वयातच नाटकाचं बाळकडू देणं असल्याचं मत जिल्हा समाज कल्याण अधिकारी तथा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी नंदकिशोर सूर्यवंशी यांनी व्यक्त केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीनं आयोजित राज्य बालनाट्य स्पर्धेचं उद्घाटन दीप प्रज्वलन व नटराज पूजनानं करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक अल्हाद भावसार, प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर संजय शिंदे, दैनिक नंददर्शनचे कार्यकारी संचालक अभिषेक राजपूत, बाल रंगभूमी परिषदेचे राज्य कार्यकारिणी सदस्य नागसेन पेंढारकर, बाल रंगभूमी परिषद नंदुरबार जिल्हाध्यक्ष राजेश जाधव, उपाध्यक्ष मनोज सोनार आदी उपस्थित होते. या स्पर्धेत नंदुरबार जिल्ह्यातील एकोणीस शाळा व नाट्यसंस्थांनी सहभाग घेतलाय. स्पर्धेचं परीक्षण वंदना जीवने, डॉक्टर अमजद सय्यद व प्रदीप कांबळे करत आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार हर्षल महिरे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.